उमेदवारीचा अर्ज आज भरला आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आपल्याला हे माहीत आहे की माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री अमित भाई शहा आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पुढाकार घेऊन महाराष्ट्रामध्ये जनतेच्या मनात जे होतं, प्रत्येक माणूस हा म्हणत होता की युती झाली पाहिजे आणि त्या पद्धतीने युती झाली. मागच्या वेळेस पंचवार्षिक योजनेत ही जागा भारतीय जनता पक्षाकडे असल्यामुळेच ही याही वेळेस भारतीय जनता पक्षाला मिळाली आणि शिवसेना भाजपच्या पाठीमागं खांद्याला खांदा लावून पूर्णपणे ताकदीनं उभी आहे, हे सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद आपण या ठिकाणी घेतली आहे. पण हे असं जरी आहे तरी कसं आहे तर अमरावतीमध्ये आमची उमेदवारी आहे शिवसेनेची. अमरावतीमध्ये आम्ही यजमान आहोत, इथं भारतीय जनता पक्ष यजमान आहे. अमरावतीमध्ये भारतीय जनता पक्ष मेहमान कलाकार आहे, पाहुणे आहे, इथं शिवसेना पाहुणे आहे. आणि म्हणून निवडणूक जोमानं झाली पाहिजे, निवडणूक ताकदीनं लढवली पाहिजे, कारण निवडणूक आहे ही, हे युद्ध आहे आणि युद्धामध्ये कोणत्याही गोष्टी क्षम नसतात, केव्हा काय होते सांगता येत नाही. आणि म्हणून शेवटच्या क्षणापर्यंत आपण ती निवडणूक नेटीनं लढवली पाहिजे. आणि म्हणून या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की आम्ही ताकदीनं भाजपच्या सोबत आहे, पण भाजपनंही शिवसेनेचा कार्यकर्ता जोपासला पाहिजे. कारण गेल्या 1.5 वर्षात 2 वर्षात या ठिकाणी शिवसेनेनं जे काम वाढवलं आहे, गावागावामध्ये शिवसेना शाखा झाल्या आहे, शिवसेनेच्या सगळ्या तालुक्यांमध्ये ऑफिस बेरर झाले आहे, शिवसेनेचा कार्यकर्ता रात्रीचा दिवस करून खिशात पैसा नसतानाही या ठिकाणची शिवसेना उभी केली आहे आणि त्यामुळे त्याचा फायदा निश्चितपणे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला, युतीच्या उमेदवाराला होणार आहे. पण हे सगळं होत असताना माझ्यासाठी शिवसेना महत्त्वाची आहे, माझ्यासाठी शिवसेनेचा पदाधिकारी, शिवसेनेचा कार्यकर्ता महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यामुळे माननीय रामदासजी तडस उमेदवार आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्ष यांनी ही भूमिका घ्यायला पाहिजे. ते यजमान आहेत, पाहुणे म्हणून शिवसेनेला सांभाळायला पाहिजे, शिवसेनेला सांभाळून पुढे न्यायला पाहिजे. कारण जे अपोजिशन आहे काँग्रेस, ती काही कमी नाही आहे.
आणि उद्या मग शिवसेनेच्या कार्यकर्त्याच्या कडे जर दुर्लक्ष झालं तर कदाचित कार्यकर्ता सैरावैरा होण्याची शक्यता आहे, हे मी आधीपासून सांगतो. मी एवढ्यासाठी सांगतो की लोकसभेच्या मी अनेक निवडणुका लढवलो आहे आणि अनेक निवडणुका लढवल्यानंतर मला जे अनुभव आहेत माझ्या पाठीशी, त्या अनुभवावरून मी सांगतो की कार्यकर्त्यांकडे जर दुर्लक्ष झालं तर मग कार्यकर्ता सैरभैर होतो. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्षानं शिवसेनेच्या कार्यकर्त्याकडे व्यवस्थित लक्ष द्यावं. आम्ही पूर्ण पराकाष्ठा करून ही निवडणूक जिंकलीच पाहिजे या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहील आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करू. आमचा प्रत्येक कार्यकर्ता, शिवसेनेचा कार्यकर्ता सामान्य कार्यकर्ता आहे, गरीब कार्यकर्ता आहे, तो रक्ताचं पाणी रात्रीचा दिवस करायला तयार असतो, परंतु त्याच्या खिशात काही नसते, खुळखुळ असते. तो आपल्या खिशातलं लावून इकडलं तिकडलं कष्ट करून हे सगळे शिवसेना उभी करत असते. आणि निवडणूक ही अशी वेळ असते तर त्यानं केलेल्या कष्टाचं फळ हे त्याला मिळालं पाहिजे. फळ म्हणजे मी काही असं म्हणत नाही की त्याला काही मिळालं पाहिजे, पण तो नाही बा हा कार्यकर्ता काम करते. त्याच्या मी मागच्याही 5 वर्षात केलं होतं, पण मागच्या 5 वर्षापासून एकही फोन मला खासदारांचा आला नाही. मी हे जाहीरपणे बोललो रामदासजीच्या समोर, सुधीर भाऊच्या समोर. आणि जे नांदगाव खंडेश्वर जे तालुका आहे जो या भागामध्ये आहे, त्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यात 5 लाखाच्या वर काम नाही आहे खासदाराच्या निधीतलं. हे असं होता कामा नये, असं होता कामा नये. बैठक झाली नाही माझ्यासोबत, एकही बैठक झाली नाही. काल एक पत्रकार परिषद झाली, जिल्हा प्रमुखांचा मला फोन आला होता राजेश सराफचा, मी म्हटलं त्यांना जा पत्रकार परिषदेमध्ये, ते पत्रकार परिषदेमध्ये हजर होते. उमेदवारी आता रामदास तडसची उमेदवारी जवळपास 5-6 दिवसापासून निश्चित झाली होती. मग या 5-6 दिवसामध्ये एक चांगली बैठक होणं गरजेचं होतं. ज्याला मला जर बोलावलं असतं तर मी धावत इथं आलो असतो. बाळासाहेबांसोबत अर्ध बोलणं झालं, राजेश भाऊशी अर्ध बोलणं झालं. मला तुम्ही जे म्हणताय का हा विषय मी त्यांच्याजवळ बोलू शकलो असतो, आणखी बोलणार आहे, आणखी बोलणार आहे. पण आमचा जो कार्यकर्ता सगळा जिल्हाभर पसरलेला आहे, उद्या त्या कार्यकर्त्याला जर विचारलं तर त्या कार्यकर्त्यापर्यंत हा मेसेज झाला पाहिजे का शिवसेना आमच्याकडे लक्ष ठेवून आहे.
कालच्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये मी गेलो, त्यांनी आपली पूर्ण समित्या जाहीर केल्या.
यादी.
त्या समितीमध्ये तुमचंच म्हणणं आहे, अशोक भाऊ शिंदेचं नाव नाही, त्यामुळे बा त्यांच्याकडून आमच्या पदाधिकाऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून मी साहेबांना त्या ठिकाणी घडलेलं सर्व प्रकरण सांगितलं. म्हणून आज साहेबांनी प्रेस.
अर्थात थोडक्यात अर्थात असं आहे की अशोक भाऊंचं.
यथावकाश आता सध्या आचारसंहिता वगैरे आहे, त्याच्यानंतर मग त्याचा जे काही कार्यक्रम वगैरे आहे तो नंतर.